श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे कुलदेवीची अशी एक सेवा जी वर्षातून फक्त एकदा आपल्याला करायची आहे, ज्यामुळे कुलदेवी आपल्यावरती प्रसन्न राहील, कुलदेवीचा आशीर्वादसुद्धा आपल्या घरावरती राहील. आपली जी कुलदेवी असते तर ती आपल्या कुळाचे रक्षण करत असते. त्यामुळे तुम्ही इतर कितीही देवदेव करा, परंतु तुम्हाला कुलदेवीची सेवा जी आहे तर ती करायची आहे. अगोदर आपण आपलं जे कुलदैवत आहे आणि कुलदेवी आहे, म्हणजे आपले जे कुलदैवत असतं ते वेगळं आणि कुलदेवी आहे तर ती वेगळी, तर यांची सेवा करायची आहे आणि यानंतर तुम्ही इतर देवांची सेवा करायची आहे. तुम्ही इतर देवांचं खूप करत आहात, खूप साग्रसंगीत पूजा करत आहात, खूप पैसे खर्च करत आहात, परंतु तुम्ही जर कुलदेवीचीच जर सेवा करत नसाल तर मात्र इतर देवांची तुम्ही कितीही सेवा केली तरीसुद्धा आपल्या घराची प्रगती जी आहे तर ती कधीही होत नाही. जर कुलदेवीचा आशीर्वाद आपल्यावरती असेल तर आपल्या घरामध्ये कोणतीही वाईट शक्ती आपल्याला त्रास देत नाही, आपल्या मुलांची प्रगती होते, पतीची प्रगती होते, मुलांचे विवाह होतात, वंश वाढतो. परंतु हीच कुलदेवी जर आपल्यावरती नाराज असेल, तिचा जर कुलाचार आपण योग्य रीतीने केला नसेल किंवा तिची पूजा होत नसेल तर मात्र आपल्या घरामध्ये विवाहास अडचणी निर्माण होतात, त्या घरामध्ये संतान सुख जे आहे तर ते सुद्धा मिळत नाही. त्यामुळे आपल्याला कुलदेवीची सेवा करायची आहे, तिची उपासना पूजा करायची आहे आणि वर्षातून एकदा कुलदेवीच्या स्थानावरती जाऊन सुद्धा एक जो तिचा कुलाचार आहे तर तो सुद्धा आपल्याला करायचा असतो. आता याबद्दलचीच संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. आपण आपल्या देवघरामध्ये कुलदेवीची सेवा करत असतो, तसेच कुलदेवीची तुमच्याकडे मूर्ती असेल, टाक असेल तर त्यावरती तुम्ही प्रत्येक शुक्रवारी किंवा प्रत्येक पौर्णिमेला किंवा तुमच्या कुलदेवीचा जो वार आहे तर त्या दिवशी कुंकुमार्चन करू शकता. म्हणजे काय तर आपण कुंकू जे आहे तर ते अर्पण करत असतो. तर ही सुद्धा एक कुलदेवीची सेवा आहे. परंतु याच्या पलीकडे सुद्धा एक अशी सेवा जी आहे तर जी आपल्याला वर्षातून एकदा का होईना परंतु करायलाच हवी. त्याशिवाय कुलदेवी जी आहे तर ती आपल्यावरती प्रसन्न होणार नाही आणि ते म्हणजे आपल्याला कुलदेवीची ओटी भरायची आहे. तुम्हाला जेवढ्या वेळेला शक्य असेल तेवढ्या वेळेला तुम्ही कुलदेवीची ओटी भरू शकता, परंतु किमान वर्षातून एकदा कुलदेवीच्या स्थानावरती तुमच्या कुलदेवीचं मूळ स्थान ज्या ठिकाणी आहे तर त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला ही जी ओटी आहे तर ती भरायची आहे. आता ही ओटी भरताना ओटीसाठी साहित्य कोणते लागणार आहे तर बघा, ओटीसाठी लागणार आहे ते म्हणजे साडी, आणि साडी जी आहे तर ती आपल्याला काठपदराची नऊवारीच साडी घ्यायची आहे आणि ही ओटी साडीनेच भरायची आहे, कारण आपण कुलदेवीचा कुलाचार करत आहोत आणि वर्षातून एकदाच आपल्याला करायचा आहे, त्यामुळे आपल्याला साडीनेच ओटी भरायची आहे. आणि ही साडी सुती आणि रेशमी असावी, कारण सुती आणि रेशमी जी साडी आहे तर यामध्ये सात्विक लहरी ज्या आहेत तर त्या लवकर कॅप्चर होत असतात. तसेच आपल्याला काय करायचं आहे तर साडीचा रंग निवडताना हिरवा, लाल तर अशा रंगाची साडी घ्यायची आहे. काळी साडी किंवा पूर्ण पांढरी साडी तर किंवा भडक रंग जे आहे तर अशी साडी अजिबात निवडायची नाही. यानंतर त्या साडीला ब्लाऊज पीस जो आहे तर तो अटॅच जरी असला तरीसुद्धा आपल्याला काय करायचं आहे तर सेपरेट खण जो आहे तर तो सुद्धा घ्यायचा आहे. यानंतर आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे. देवीकडून येणाऱ्या ज्या काही सात्विक लहरी आहेत तर त्या नारळामध्ये आकर्षित केल्या जातात. आणि यानंतर आपल्याला घ्यायचे आहे ते म्हणजे गहू. ओटी भरण्यासाठी गव्हाचाच वापर आपल्याला करायचा असतो. फक्त आपण जेव्हा तांदूळ वापरतो तर गव्हाला तांदळाचा ऑप्शन आहे की गहू नसतील तर तुम्ही तांदूळ वापरू शकता, परंतु ओटी जी आहे तर ती गव्हानेच भरली जाते, त्यामुळे आपल्याला गहू जे आहेत तर तेच वापरायचे आहेत. यानंतर आपण जो नारळ घेतलेला आहे तर तो नारळसुद्धा पाणी असलेला असावा, त्या नारळाला शेंडी असावी, तर याचीसुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. यानंतर आपल्याला हळदी कुंकवाच्या पुड्या घ्यायच्या आहेत. यानंतर आपल्याला एक हळकुंड, एक सुपारी, एक खोबऱ्याचा तुकडा, त्यानंतर एक बदाम किंवा एक वेलची, तर ह्या जे साहित्य आहे किंवा तुम्ही यासोबतच एक खारीकसुद्धा घेऊ शकता. तर हे जे साहित्य आहे तर ते सुद्धा आपल्याला एक एक करून घ्यायचं आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर या ओटीमध्ये तुम्हाला फळे जी आहेत तर ती सुद्धा ठेवायची आहेत. 5 फळे ठेवू शकता किंवा एक फळ ठेवलं तरीसुद्धा चालेल. यानंतर आपल्याला सौभाग्यवान ठेवायचं आहे. मग सौभाग्यवानामध्ये तुम्ही 6 हिरव्या बांगड्या, ह्या बांगड्या काचेच्याच असाव्यात तर त्यासुद्धा ठेवू शकता किंवा टिकलीचं पॉकेट ठेवू शकता, एखादं छोटंसं मंगळसूत्र ठेवू शकता. तर असं आपलं जे सौभाग्याचं साहित्य आहे त्यापैकी कोणतंही एक सौभाग्यवान ठेवायचं आहे. यानंतर गजरा किंवा वेणी तर हे सुद्धा आपल्याला ठेवायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला दक्षिणा ठेवायची आहे 11 रुपये किंवा तुम्ही यथाशक्ती ही जी दक्षिणा आहे तर ती ठेवू शकता. आणि यासोबत सर्वात महत्त्वाचं जे आहे तर ते म्हणजे तांबूल. तांबूल म्हणजे काय तर गोड पान, की ज्यामध्ये विड्याचं पान, सुपारी, कात तर अशा गोष्टी वापरून गोड मसाला जो आहे तर तो बनवून हे जे तांबूल आहे तर ते बनवलं जातं. पानाच्या दुकानावरती तुम्ही तसं सांगू शकता की आम्हाला देवीसाठी तांबूल हवा आहे, ते त्या पद्धतीने बनवून देतात. किंवा अगदीच जर तुम्हाला तांबूल देणे शक्य नसेल तर तुम्हाला विड्याची 2 पाने घ्यायची आहेत आणि त्यावरती एक सुपारी जी आहे तर ती ठेवायची आहे आणि हा विडासुद्धा या ओटीमध्ये असावा. तर अशा प्रकारे ही जी ओटी आहे तर या ओटीचं जे साहित्य आहे तर हे सर्व साहित्य आपल्याला जे आहे तर ते घेऊन ही देवीची ओटी जी आहे तर ते आपल्याला तयार करायची आहे. आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे बघा, जेव्हा आपण ही ओटी भरत असतो तर हे जे साहित्य आहे तर हे सर्व साहित्य म्हणजे आपले मांगल्य किंवा विघ्ननिवारक, सौभाग्यदायक तर अशा या वस्तू असतात, असे हे साहित्य असतं, शुभदायी हे सर्व साहित्य असतं. आणि ही ओटी तुम्हाला ताटामध्ये अगोदर तयार करायची आहे, कारण काय होणार आहे, आपण जेव्हा ही ओटी भरतो तेव्हा एखादं साहित्य खाली पडण्याची शक्यता असते, मग आपल्या मनामध्ये परत शंका येत असतात. त्यामुळे आपल्याला ही ओटी ताटामध्ये तयार करायची आणि यानंतर स्वतःला हळदी कुंकू लावायचं आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर देवीला सुद्धा हळदी कुंकू लावायचं आहे. आणि यानंतर ही जी ओटी आहे तर ही ओटी आपण जो नारळ ठेवलेला आहे तर त्याची शेंडी देवाकडे येईल, तर अशा पद्धतीने आपल्याला ही ओटी पकडायची आहे. म्हणजे ते ताट जे आहे तर ते आपल्याला आपल्या हातामध्ये उचलून घ्यायचं आहे, आपल्या छातीजवळ न्यायचं आहे आणि नंतर ही जी ओटी आहे तर ती देवीच्या चरणाजवळ ठेवायची आहे. म्हणजे त्यानंतर तुम्ही आहे असं ताट ठेवा किंवा ताटातून ओटी उचलून देवीच्या चरणाजवळ ठेवली तरीसुद्धा चालतील. आणि यानंतर तुम्हाला देवीला हात जोडून प्रार्थना करायची आहे की मी तुझी यथाशक्ती ओटी भरलेली आहे, जर यामध्ये काही चुकभूल झालेली असेल, एखादं साहित्य कमी जास्त झालेलं असेल तर ते गोड मानून घे आणि तुझा आशीर्वाद आमच्या घरावरती कायम असू दे, आम्हा सर्वांचे कल्याण कर, घरामध्ये सुखसमृद्धी नांदू दे. तर अशा प्रकारे आपल्याला देवीला प्रार्थनासुद्धा करायची आहे, देवीची क्षमासुद्धा मागायची आहे की ओटीमध्ये जर काही कमी राहिलं असेल तर क्षमा कर, अशा प्रकारे. आणि ही जी ओटी आहे तर ती तुम्ही वर्षातून एकदा तरी भरायलाच हवी, कारण कुलदेवीची जी सेवा आहे तर ती आपल्याला करायलाच हवी. तुम्ही इतर देवांची नाही केली तरी चालेल. आता ही जी ओटी आहे तर ओटी भरण्याचे जे खास दिवस असतात तर तुम्ही अगोदर सांगितल्याप्रमाणे पौर्णिमा, शुक्रवार, मंगळवार किंवा देवींच्या वारांना भरू शकता किंवा महिन्याच्या ज्या तिथी आहेत त्यापैकी सप्तमी, अष्टमी, नवमी तर या 3 दिवशीसुद्धा ओटी भरण्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही इतर कुलदेवीची सेवा करा, जसं की कुलदेवीला अभिषेक करणं असेल, कुलदेवीला कुंकुमार्चन करणे असेल, कुलदेवीला काही वस्तू अर्पण करणे असेल, कुलदेवीच्या सवाष्णी ज्या आहेत तर त्यासुद्धा बघा घातल्या जातात. परंतु कुलदेवीची ओटी जी आहे तर ती आपल्याला न चुकता वर्षातून एकदा भरायचीच आहे.